प्रशांतजींनी मेथीची भाजी, पातळ भाजी करण्यासाठी आणली होती, पण डब्याला कोरडीच बरी वाटते, परंतु शिजून ती एवढीशीच होऊन जाते. पण ते बोलले बस झाली मला. तर मिरची कापून मी अशा पद्धतीने मेथीची भाजी करत असते. आणि इथे नाश्त्याला त्यांना उपमा बनवलेला आहे, जो की मलाही खूप आवडतो. तर हे बघा, उपम्यामध्ये पाणी टाकून आहे ना झाकण ठेवून गॅस सिम करून द्यायचा. म्हणजे सगळं आपलं फ्राय वगैरे करून झाल्यानंतर रवा ॲड केला ना, पाणी टाकायचं, झाकण ठेवायचं आणि गॅस सिम करून द्यायचा. एकदम छान असा सॉफ्ट लुसलुशीत आपण ज्याला म्हणतो ना तसा होतो. अजून 1-2 मिनटं मी झाकण ठेवेल, मग एकदम छान असा हा उपमा बनून तयार राहील, जो की प्रशांतजी नाश्त्याला खातील. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि तुम्ही बघू शकता मी आज साडी वेअर केली आहे. तर मी साडी का वेअर केली आहे, कारण की आजपासून मी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करते. वाचण्याचा जो टायमिंग आहे तो 12:30 नंतरचा ठेवणार आहे. म्हणजे 12:30 ते 4च्या दरम्यान मी माझं गुरुचरित्राचं पारायण करून घेणार आहे. आणि हो, मला सांगायला छान वाटतंय की माझं हे चौथं गुरुचरित्राचं पारायण आहे. मी ठाण्याच्या घरामध्ये एकदा केलं होतं, त्यानंतर दोनदा ठाण्याच्या आनंदनगर मठामध्ये केलं. आणि म्हटलं चला आता छान संधी आली आपल्याला, 26 तारखेला दत्त महाराजांची जयंती आहे, म्हणून मग मी आजपासून गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करते आणि म्हणूनच मी अशी साडी घातली. हैदराबाद ज्या वेळेस आम्ही सोडलं होतं 2010मध्ये, त्यावेळेस मी ह्या प्लेन साड्या हैदराबादमधनं घेतल्या होत्या 6 कलरच्या, आणि त्यांना मी लेस लावल्या होत्या. ही बघा, तुम्ही बघू शकता. तर लेसमध्ये ग्रीन कलर आहे म्हणून मग मी हे ग्रीन कलरचं ब्लाऊज वेअर केलंय. बँगल्स, कानातले, टिकली, मंगळसूत्र सगळं घातलंय. तर आता तर प्रशांतजी गेले, सकाळचे सगळे कामं झाले, घर चकाचक झाले, सगळे कामं झाले. आता मी निवांत मस्त देवांची पूजा करून घेणार आहे. आणि मग आज जो व्हिडिओ येणार आहे, आता आज बुधवार आहे, आज जो व्हिडिओ येणार आहे तो व्हिडिओ एडिट करेल आणि 12:30 नंतर मग मी गुरुचरित्राचं पारायण वाचायला सुरुवात करेल. देवांची पूजा करून घेते. लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर काल मी 4 कुत्र्यांना आणि गाईला पोळी खाऊ घालून आली आहे. आणि मी कसे करणार आहे, काय करणार आहे, काय खाणार आहे, काय नाही खाणार हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी सांगेल की मी या 7 दिवसामध्ये काय खाणार आहे. देवांची पूजा वगैरे माझी करून झाली आणि मी भरपूर असा गुळाचा चहा पिला, मोठा कप भरून. मला म्हणजे जेव्हा असं काही असतं उपवास वगैरे माझे, म्हणजे तर मला भूक नाही लागत. आता तरी मी नुसता चहा पिलेला आहे.
आता 11 वाजले, तर मी आता जसं तुम्हाला म्हटलं पूजा झाल्यानंतर व्हिडिओ एडिट करणार आहे, तर आता व्हिडिओ एडिट करून घेते. मशीन झालं आहे ॲक्च्युली कपड्यांचं, आधी कपडे वाळत टाकून देते आणि मग व्हिडिओ एडिट करून घेते. गॅस ओटा वगैरे किचनचं सगळं काम माझं झालेलं आहे करून. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा गादीवर सोफ्यावर बसायचं नसतं, म्हणून मी इथे खाली लोट टाकला, कारण खूप थंडी आहे आणि खाली फरची खूप थंड आहे. तर लोडवरही बसायचं की नाही माहीत नाही, पण मी लोडवर बसली कारण माझी पाटही दुखते, तर कपाटाला पाट लावून मी अशी बसली व्हिडिओ एडिट करायला. आणि कळत न कळत बसलंच जातं, आपल्या लक्षात राहत नाही, आपण चुकून बसूनच जातो. तर कळत न कळत झालेल्या गोष्टींचा खूप विचार नाही करायचा. देव असं काही आपल्याला शिक्षा वगैरे काही नाही करणार, तर असं काही मनात नाही आणायचं. आपण काही जाणून बुजून नाही करत. आता हे बघा, मला गादीवर बसायचं नाही म्हणून मी खाली बसली, पण बसायला काय घेतलं, लोड, जे पण चुकीचं असेल I think. तर ठीक आहे, आता व्हिडिओ माझा एडिट करून झाला, व्हिडिओ अपलोडला टाकला. आता मी हातापायावर पाणी टाकून घेते आणि गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात करायची आहे मला. तर ग्रंथ काढते, संकल्प करते आणि पारायण वाचायला सुरुवात करते. इथे मी तुपाचा दिवा अगरबत्ती लावून घेतलेली आहे आणि माझं स्वामी सारामृतचं पण पारायण चालू आहे. तर आता सर्वात पहिले मी आचमन करून घेणार आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. आणि मी आता संकल्प करणार आहे. त्यासाठी उजव्या हातावर थोडे तांदळाचे दाणे घेतले, डाव्या हाताने पाणी टाकलं त्यात आणि असा संकल्प केला, स्वामी समर्थ महाराज, मी तुमची एक सेवेकरी सोनाली कश्यप गोत्राची, आणि माझी जी इच्छा आहे ती इच्छा मी बोलली आणि ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी गुरुचरित्र पारायण करत आहे आणि हा मी संकल्प सोडते. तर माझं हे गुरुचरित्र पारायण निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी मी तुमच्या चरणी प्रार्थना करते, असं म्हणायचं आहे. आणि हातातलं पाणी आणि अक्षदा त्या डिशमध्ये टाकायचे आहे आणि हे पाणी आणि अक्षदा आपण नंतर कुठल्याही एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे, वाहायचं आहे, अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मी गुरुचरित्र ग्रंथाची पूजा करणार आहे. तर आत्ता माझ्याकडे इथे फुलं नाही आहे, मी प्रशांतजींना येताना फुलं घेऊन यायला लावले. तर मी आत्ता तरी गुरुचरित्र ग्रंथाला थोडंसंच, कारण ग्रंथही खराब नको व्हायला म्हणून थोडंसं हळद कुंकू अक्षदा वाहून अशा पद्धतीने गुरुचरित्र ग्रंथाची पूजा करून घेतली आहे. आणि आता मी वाचायला सुरुवात करणार आहे. तुपाचा दिवा मी अखंड चालू ठेवणार आहे, त्याचबरोबर अगरबत्ती देखील मी चालू ठेवणार आहे. आधी गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि नंतर एक माळ स्वामी समर्थ महाराजांची, एक माळ गायत्री मंत्राची.
आता 4 वाजायला 5 मिनिटं बाकी आहे आणि बरोबर माझं वाचून झालं.
आणि तुम्हाला कल्पना असेल, गुरुचरित्र वाचण्याचा जो टायमिंग आहे
पहाटे 3 वाजेपासून दुपारचे 4 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे असते. आता सकाळी प्रशांतजींना जायचं असतं, डब्याची गडबड असती आणि उगाच मला कुठलं पण मी जेव्हा पारायण करते, वाचते, आपल्याला असंच असतं की आपल्याला कोणी डिस्टर्ब करू नये, काही आवाज होऊ नये वगैरे असं. म्हणून मग मी काय ठरवलं, गुरुचरित्र पारायण करत असताना 12 ते 12:30 तेवढा अर्धा तास फक्त दत्तगुरूंची सेवा करायची नसते, कारण तेव्हा दत्तगुरू महाराज भिक्षेसाठी गेलेले असतात. म्हणून मग मी 12:30 ते 4च्या आत करू असं मी ठरवलं होतं. आता बघा, पहिल्यांदा मी जेव्हा घरी केलं होतं ना, सगळ्यात पहिलं गुरुचरित्र पारायण मी घरी केलं होतं, तेव्हा पण मी ह्याच टायमाला वाचायची. आणि त्याच्यानंतर दोनदा मठात केलं. मठात तर सकाळी सकाळी जावं लागायचं, 7:30ला वगैरे जावं लागायचं आणि 8च्या आरतीनंतर लगेच गुरुचरित्राचं पारायण व्हायचं. दोनदा मी मठामध्ये केलेलं आहे. तर मठामध्ये कसं सामूहिक वाचन होतं आणि पुढे एक ताई माईकवर म्हणत असतात, तर ते खूप फास्ट होतं, खूप फास्ट वाचलं जातं. तरी पण मी मठात पण ज्यावेळेस दोनदा केलं ना, मी त्या ताईंपेक्षा, ढुंबरे ताई ज्या की टीचर होत्या, खूप छान वाचन आहे त्यांचं, पण मी त्यांच्यापेक्षा फास्ट वाचायचा प्रयत्न करायची. का तर प्रत्येक शब्दाचा उच्चार माझ्या तोंडातून झाला पाहिजे, एक पण शब्द मिस व्हायला नको, राहून जायला नको बा माझ्या तोंडून एखाद्या शब्दाचा उच्चार, असे माझे प्रयत्न असायचे. तर मठात तर काय मग सामूहिक वाचन खूप पटकन व्हायचं. कधी आम्ही 8ला 8:30ला सुरुवात केली तर कधी कसं वेगवेगळे अध्याय ना, आता पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय होते, तर त्याच्यामुळे तसं दुसऱ्या दिवशी असं ग्रंथामध्ये दिलेलं आहे, तर कधी कधी खूप पटकन वाचून व्हायचं. तर आज काय झालं, मी म्हटलं 12:30 नंतर आपण वाचायला बसू, व्हिडिओ एडिट करत बसले, मग थोडंसं लेट झालं. म्हटलं 12:30 नंतर बसू वाचायला, पण 1 वाजून गेला आणि मग मला आलं टेन्शन की पटकन म्हणजे 4च्या आत वाचून झालं पाहिजे असं माझं होतं ना. मग मी काय केलं, ग्रंथ वगैरे पाठ वगैरे काढला. आता माझा प्रॉब्लेम आहे, मी एवढा वेळ खाली बसू शकत नाही. हे बघा, मी पट्टा सुद्धा लावलाय, कारण एवढा वेळ बसल्यावर माझ्या कमरेला खूप त्रास होतो. आता ते स्लिप डिस्क आहे का नाहीये, परंतु मला त्रास होतो, मी जमिनीवर बसूच शकत नाही. इव्हन मी मठातही केले होते तर अनेक स्त्रियांनी माझ्याबरोबर आम्हाला टेबल ठेवले होते बसायला आणि बसूनच केले होते. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले असतील तर. त्याच्यानंतर मला वरतीच बसून वाचायचं होतं. आता इथे माझा देव्हारा आहे, मग हा एक पूर्व पश्चिम असं हे होतं. आता इथे गजानन महाराजांची मूर्ती आहे, इथे माझं ऑलरेडी स्वामी चरित्राचं पारायण चालू आहे, ते आज आणि उद्या, उद्या माझं 7वं स्वामी चरित्र सारामृतचे उद्या 7 पारायण होतील. माझ्या बहिणीचा फोन आला, तर मग मी तिला म्हटलं, अगं मला गुरुचरित्राचं पारायण वाचायला बसायचंय म्हटलं, तर मी तुझ्याशी नंतर बोलते. तर ती मला बोलली, अगं नाही नाही, मला त्याच संदर्भात बोलायचंय, कारण तिला पण पारायण करायचं होतं आणि तिला काही गोष्टी मला विचारायच्या होत्या.
म्हणजे असं करत करत मग मी ग्रंथ काढला, पूजा केली, आचमन केलं वगैरे आणि 1:30 वाजता माझी वाचायला सुरुवात झाली. तर मग असं खूप फास्ट वाचून आपल्याला काही कळलंही नाही असं पण वाचायला काय अर्थ नसतो. मी आरामशीर वाचलं, पण माझं ही इच्छा होती की माझं वाचनही व्यवस्थित झालं पाहिजे आणि 4च्या आत पण वाचून झालं पाहिजे. तर कुठेतरी मला असं हे झालं होतं की बापरे माझं होईल की नाही 4च्या आत, होईल की नाही या 4च्या आत. पण मी बिलकुल अशी घाई गडबड नाही केली. म्हटलं ठीक आहे, समजा थोडं 5-10 मिनिटं पुढेही गेलं, पण मी असं व्यवस्थित वाचलं आणि चला लकीली माझं 4ला 5 मिनिटं कमी असताना गुरुचरित्र वाचून झालं. आज 1 ते 9 अध्याय होते. आता मला स्वामी चरित्र सारामृत पारायण जे माझं चालू आहे ते करायचंय, तर मी थोडासा अर्धा पाऊण तास ब्रेक घेते. ब्रेक घेते म्हणजे काही लोळणार बिळणार नाही. मला दिवसा लोळायची किंवा दिवसा झोपायची बिलकुल सवय नाहीये. चहा पाणी घेते किंवा काहीतरी खाते वगैरे, फळं वगैरे खाते. स्वामी चरित्र पारायणाला सुरुवात करेल. ह्या घरामधलं हे पहिलं पारायण आहे. आणि हा तुपाचा दिवा कंपल्सरी नाहीये, आत्ताही माझा दिवा चालू आहे, तर असा काही नियम नाहीये की दिवा चालू पाहिजे. पण मी हे बघा डायरेक्ट तुपाचा डब्बाच इथं ठेवून घेतला होता की मी असं ठरवलं होतं. अगरबत्ती पण चालू आहे, मी मधून मधून अगरबत्तीकडे माझं लक्ष जात होतं. 3-4 अगरबत्त्या मी लावला, जशीच पहिली मालवली मी दुसरी लावली आणि तूप पण मी दोनदा निरंजनमध्ये टाकलं की मी तुपाचाही दिवा अखंड चालू ठेवला वाचेपर्यंत आणि अगरबत्ती पण अखंड चालू ठेवली वाचेपर्यंत. 2.5 तास तर तुपा चालणार नाही ना अगरबत्ती, म्हणून मी त्याच्यावरही लक्ष राहू दिलं. आणि एक माझी इच्छा होती, असं काही कंपल्सरी नसतं की दिवा चालूच पाहिजे, कारण ते तेलाचा चालू आहे दिवा, देवाऱ्याजवळ आहे ना, पण म्हटलं तो तिथं आहे म्हणून मी इथे तुपाचा दिवाही चालू ठेवला, अगरबत्ती चालू ठेवली आणि छान असं माझं वाचून झालं. पट्टा लावून घेतला मी, मला काही त्रास झाला नाही, काही दुखलं नाही, काहीच नाही. तर चला आता थोडासा ब्रेक घेते आणि मग स्वामी चरित्र वाचते.
मला भांडी घासायला खूप आवडतं, परंतु भांडी लावायला मला बिलकुल आवडत नाही. आणि जोपर्यंत करीना होती ना, करीनाकडे हे काम असायचं, भांडे लावायचं सगळं, ती बिचारी लावून घ्यायची भांडे, पण मला भांडे लावायचा खूप कंटाळा येते. एक एक भांडं पुसा आणि मग ते त्याच्या त्याच्या जागेवर ठेवा. परंतु आता काही नाईलाज आहे, म्हटलं चहा करू म्हणून मग भांडेही लावून दिले. आणि हे बघा चहा पण ठेवला एकीकडे. आज डबल चहा घेते मी ॲक्च्युली, कारण थंड वातावरण असल्यामुळे ना गरम चहा प्यायची इच्छा होते, म्हणून मी डबल चहा घेते आज.
आणि हो, मला तुम्हाला सांगायचंय, हे असे काही नियम नाहीये उपवास करून हे गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे किंवा काही असा नाहीये नियम, पण मला वाटतंय, माझी इच्छा आहे, माझी स्व इच्छा आहे, म्हणून मी आज तरी म्हणजे काही जेवण वगैरे काही घेतलेलं नाही. चहा घेतला गुळाचा दोनदा आणि ॲपल आणि पेरू खाल्ला. बाकी तर अजून माहित नाही पुढे पुढे काही खाईल का नाही खाईल ते मी तुम्हाला सांगेलच. चला आता मी स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करून घेते. 5 वाजत आले, 6:15 पर्यंत माझं वाचन होईल.
आणि भेंडीची भाजी आणि पोळी प्रशांतजींसाठी बनवली आणि मी हे पारायण उपवास करून करायचं ठरवलं. माझी स्वइच्छा, बाकी काहीच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.